चला आज आपण मिळून बनवूयात पातळ पोह्याचा चिवडा. पातळ पोहे घरात आणून ठेवले होते आणि आहे ना शेवटी त्याचा चिवडा बनवायला मी इथे घेतला होता. सगळ्यात आधी आहे ना इथे पोहे छान असे चाळून मी घेतले होते आणि त्याचबरोबर हे तुम्हाला छान असे भाजून सुद्धा घ्यायचे आहेत. थोडे थोडे करत मी इथे पोहे भाजून घेतले आणि एका ताटलीत काढून घेतलं. चिवडा मसाला बनवण्यासाठी आहे ना मी इथे बडीशेप, जिरं आणि थोडेसे धणे भाजून घेतले होते. आता हे सगळे जिन्नस आहे ना मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे. त्याचबरोबर थोडीशी हळद, मीठ आणि साखरसुद्धा टाकायचं आहे. चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता इथे आहे ना तुम्हाला चिवड्यामध्ये टाकायला जे जे पदार्थ आवडतील ते छान असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, फुटाणे, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, सुकं खोबऱ्याचे काप हे सगळं छान तळून घेतलं आणि त्याचबरोबर आहे ना आता हे सगळं एक एक करत आपल्याला भाजून घेतलेल्या पातळ पोह्यामध्ये आहे ना टाकायचं आहे. तयार केलेला चिवडा मसालासुद्धा वरतून टाकायला अजिबात विसरायचं नाहीये. सगळ्यात आधी आहे ना मी सगळं छान असं हाताने एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना जे तेल उरलेलं होतं ना ते सुद्धा आहे ना ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि पुन्हा आहे ना हातानेच हे सगळं छान मी एकजीव करून घेतलेलं आहे. थोड्या वेळाने बघू शकता इथे आहे ना आपला झटपट असा पातळ पोह्याचा चिवडा तयार होतो आणि हा चिवडा आहे ना आमच्या घरात सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. तुम्ही सुद्धा आहे ना कधी बनवला की नाही नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.